नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 30 मार्च 2025 आणि मित्रांनो आज गुढीपाडवा. सर्व शेतकरी मित्रांना आणि सर्व जनतेला आपल्या यूट्यूब चॅनल करून हार्दिक हार्दिक गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. बघूया काल संध्याकाळपर्यंत कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या जिल्ह्या तालुक्यात तुरीला काय बाजारभाव मिळत होते, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे मित्रांनो अमरावती. या ठिकाणी आवक लाल तुरीची 555 क्विंटलची, कमीत कमी दर 7200 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7450, तर सर्वसाधारण दर होते 7325 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अहिल्यानगर, 42 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव 6800, तर सर्वसाधारण दर 6400. त्यानंतर धुळे 48 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 5900 रुपये, जास्तीत जास्त दर 6505 आणि सर्वसाधारण दर 6450. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर, तूर लाल, आवक आलेली होती 4068 क्विंटलची, कमीत कमी दर 7100 रुपये, जास्तीत जास्त दर 7500 रुपये, तर सर्वसाधारण दर 7400 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा नागपूर, आवक आलेली होती लाल तुरीची 1345 क्विंटलची, कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 आणि सर्वसाधारण दर 7125. त्यानंतर परतूर तूर लाल, जास्तीत जास्त दर 7250 रुपये, कमीत कमी दर 7100 आणि सर्वसाधारण दर 7120. त्यानंतर बाजार समिती गंगाखेड, तूर लाल, आवक आलेली होती 11 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे तुळजापूर, तूर लाल, आवक आलेली होती 10 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 7250 रुपये, कमीत कमी दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे 7200 रुपये. त्यानंतर बाजार समिती सेनगाव, आवक आलेली होती 66 क्विंटल तुरीची, या ठिकाणी कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 आणि सर्वसाधारण दर 7000. त्यानंतर बाजार समिती आहे पुलगाव, जिल्हा आहे वर्धा, आवक 59 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7335 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर 7200 रुपये. त्यानंतर बाजार समिती सिंधी, आवक आलेली होती 20 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7455 रुपये, तर सर्वसाधारण दर 7270 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, मागच्या 2 ते 3 दिवसांमध्ये राज्यातील बाजार समित्यांच्या जिल्ह्यांमधील बाजार समित्यांमधील तुरीची आवक कमी असल्याने बऱ्याचशा बाजार समित्यांमधील काही प्रमाणात तुरीचे बाजारभाव थोडेफार वाढलेले होते. आगामी काळामध्ये आणखी तुरीची आवक जी आहे ती कमी कमी जर होत गेली तर पुढच्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये तुरीच्या बाजारभावात आणखी वाढ होण्याची शक्यता बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत आहे आणि तुरीचे बाजारभाव आगामी काळामध्ये 8000 ते 8500 रुपयापर्यंतही जाण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे उमरेड, या ठिकाणी आवक आलेली होती 331 क्विंटलची. कमीत कमी दर ६५०० रुपये, जास्तीत जास्त दर ७२५० आणि सर्वसाधारण दर ६९०० रुपये. त्यानंतर बाजार समिती छत्रपती संभाजीनगर तूर पांढरी आवक आलेली होती 11 क्विंटलची. कमीत कमी दर ७,००० रुपये, जास्तीत जास्त दर ७,१०० आणि सर्वसाधारण दर ७,०५०. त्यानंतर शेवगाव भोदेगाव तूर पांढरी आवक आलेली होती 3 क्विंटलची. कमीत कमी दर ६८०० रुपये, जास्तीत जास्त दर ६८०० आणि सर्वसाधारण दरसुद्धा ६८००. त्यानंतर करमाळा तूर पांढरी आवक 40 क्विंटलची. जास्तीत जास्त दर ७,३०० रुपये, कमीत कमी दर ७,००० रुपये, तर सर्वसाधारण दर ७,१००. त्यानंतर देऊळगाव राजा या ठिकाणी तुरीची आवक खूप कमी होती मित्रांनो, फक्त 3 क्विंटलची आवक आलेली असताना कमीत कमी दर ६,००० रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर निघालेले आहे ६,७००, तर सर्वसाधारण दर ६,५००. त्यानंतर कर्जत जिल्हा अहमदनगर तूर पांढरी आवक आलेली होती 350 क्विंटलची. कमीत कमी दर ६,८०० रुपये, जास्तीत जास्त दर ७,१०० आणि सर्वसाधारण दर ७,००० रुपये. त्यानंतर तुळजापूर तूर पांढरी 15 क्विंटलची आवक, कमीत कमी दर ७,००० रुपये, जास्तीत जास्त दर ७,२५०, तर सर्वसाधारण दर ७,२०० रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट. बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये तूर बाजारभाव स्थिर, तर काही ठिकाणी तुरीच्या बाजारभावात 50 ते 70 रुपयांची घट येताना बघायला मिळालेली आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये तुरीला काय बाजारभाव मिळाला कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.